स्वाभिमान विचार नेतृत्वाची असलेली भावना लक्षात घेऊन उद्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या जिल्ह्याच दमदार पाऊल शिवसेनेच्या दिशेने आम्ही सगळी मंडळी हे जुनेच्या जोरावर टाकणार आहोत मग पुढच्या भविष्यामध्ये जिल्हा जवळ निवडणुका असतील नगर पंचायत असेल पंचायत समिती असेल या ठिकाणी अतिशय सुंदर मान्य करून या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा वर चष्मा कसा राहील आणि सर्वसामान्य व्यवस्थेमध्ये आम्ही न्याय कसा देऊ अशा पद्धती भूमिका घेऊन उद्याच्या अठ्ठावीस तारखेला एक मोठा सर्वात चांगला महामेळावा सभा त्या ठिकाणी प्रवेशाबरोबरच साहेबांचं मार्गदर्शन होणार आहे आणि म्हणून मी तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेला मी त्या ठिकाणी विनम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी अठ्ठावीस एप्रिलला सायंकाळी पूर्ववेस जुन्नर जे जे छत्रपती शिवरायांचे एक सुंदर महाद्वार नारंगगावकरांनी उभं केलेलं आहे त्यामुळे त्या ठिकाणी मोठी जगली सभा होणार आहे आपण सर्वांनी त्या सभेचा आनंद लुटण्याकरता विचार आणि विचारांची असलेली भूमिका आपण ग्रहण करण्याकरता त्या ठिकाणी यावं अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी आजची हे पत्रकार परिषद बोलवलेली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला लक्षात येणार आहे की उद्या भविष्यामध्ये विकासाच्या दृष्टीने आम्ही सर्व मंडळी राजकीय एका व्यासपीठावर अतिशय मजबूतीने काम करू अशा विश्वास या पत्रकार परिषदेमध्ये घटक पक्षामध्ये बाकीच्या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री आहेत म्हणून उपमुख्यमंत्री आहेत त्याच्यामुळे विचारलं की याच्यावरून बाकीचे तालुक्यात इतर आमंत्रित केले का बाकीच्या दौऱ्याचा मेळावा आहे पक्षाचा प्रवेश या मेळाव्यामध्ये होणार आहे का सन्माननीय बाळासाहेबजी दांगड साहेब यांच्या बरोबर माझे छर्छा चालू आहे बाळासाहेब खान साहेबांबरोबर चर्चा चालू आहे बाबूरावजीजी बरोबर चर्चा जी आहे बाबुराव जी आहे सन्मान्य धररावजी लांडे साहेब असते त्याप्रमाणे सन्मान्य प्रसन्नराजी असतील जीवनजी शिंदे असतील त्याप्रमाणे तालुक्यातले बरेचशे पदाधिकारी आहेत त्यामध्ये माझी उपसभामध्ये आणखी बुंडे आहेत अनेक गावचे बरेचसे मोठ्या गावच्या सरपंच पदाची जबाबदारी आहेत संध्याकाळी अनेक म्हणून जे आता महिला पद्धती म्हणून काम करतात त्या महिला नापुरामध्ये त्या सुद्धा या प्रवेशामध्ये इच्छुक आहेत सरांचे बरेचसे नगरसेवक आहेत आज पाच वाजेपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही संपूर्ण देश आयडेंटिफाय आंबेगावच्या देश शिरोडच्या देश येतील खेडच्या देशातील दोन चांगले चांगले पदावरचे माणसं शिवसेनेमध्ये गृहपदावर काम करायला तयार झालेले आहेत कारण धनुष्यबाण हा आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेला युतीचं महायुतीचं किंवा महाआघाडीचं महा गडित राहील असं मला तरी वाटत नाही त्यामुळे ह्या निवडणुका ह्या जिल्ह्यात तरी माझ्या माहितीप्रमाणे ह्या पक्षाच्या वन बाय वन होतील म्हणजे राष्ट्रवादीवरचे शिवसेना निवडणूक होईल बाकीच्या वर्षा सगळ्या युती आणि आघाडीच्या निवडणुका या राज्य स्तरावर किंवा केंद्र स्तरावर होतील तर कार्यकर्त्याने एक वेगळा स्थोड मिळतो या खालच्या निवडणुकीमध्ये त्यामुळे संघटना महत्वाची असतात संघटना बांधणं ही आमची जबाबदारी आहे बाबूरावजी आणि त्यांचे सगळे मित्र परिवार बाबूरावजी पण माझी अदरजी चर्चा झालेली पण त्यांच्याकडे अजून लिस्ट घालू आयडेंटिफाय केले पण त्यांचा सगळा मोठा परिवार पर आपण नारंगाचा पाहतो वि तपास केला तर आज संध्याकाळी पाच वाजता सगळ्यांची लिष्ट आयडेंटिफाय आणि त्यानंतर अठ्ठावीस तक्रेला जे प्रवेश होते हो माझा सुद्धा शिवसेनेत प्रवेश होणं बाकी आहे कारण का तर निवडणुकीच्या तोंडावर माझी हाकलपट्टी झालेली होती तिच्यावर ब्रेक दिल्यामुळे किंवा त्याच्यावर समोर लढल्यामुळे पक्ष विरोधी कारवाई म्हणून माझ्या कारवाई झाली होती त्यामुळे संघटना बांधता मला आली नाही आज निवडून आलो अपक्ष तरी मला पक्ष सांगता आला नाही परंतु मला सन्मान्य एकनाथ साहेबांनी माझ्या निवडणुकीच्या विजयानंतर मला हेलिकॉप्टर पाठवलं महाराष्ट्राचं दोन्ही पंच्याहत्तर वर्षाने पहिला आमदार असले त्याची दखल पक्ष संघटनेने आणि पक्षनेत्यांनी घेतले मला सन्मानपूर्वक मुंबईला बोलवलं मी महाराष्ट्राला पाठि पाठिंबा देखील दिला आणि आज माझा मात्र उद्या अठ्ठावीस दखला पहिला माझा प्रवेश होतो आहे आणि मग माझ्या सगळ्या सागरांचा प्रवेश होतो हे वस्तू देखील आहे

बांधणीच्या निमित्ताने ह्या जिल्ह्यामध्ये नवीन पातार्पण करतोय आता इथे सगळी जी पुणे जिल्ह्यातली सगळी पदे हे फ्रीज केली गेलेली आहे के ते तुमच्याच माहिती सांगतो पक्षाने सगळी ऍक्च्युली ब्लॉक केलेली आहे आता हे पुनर्जीवित होतील नव्याने ताकद दिली जाते मला सुद्धा जबाबदारी मोठी दिली जाईल कदाचित एक जिल्हा दोन जिल्हा तीन जिल्ह्याची जबाबदारी सुद्धा पक्ष महावीत होऊ शकतो कामाची तुमची कसे कॅपॅसिटी त्याच्यावर अवलंब आहे आता तरी ह्या पुणे जिल्ह्यामध्ये सगळी पद ही झालेली आहे तुमची सगळ्यांशी चर्चा चालू आहे पक्ष घेणे सरावाडी शेजारी नांदगावचे उपसरपंच त्यांच्याशी चर्चा चालू आहे का त्यांचं ठरलंय धनुष्यबन हातात घ्यायचं काय धनुष्यबन आता घ्यायचं ठरलंय परंतु त्यांचा जे ट्रिपवर्क आहे त्यांचं सगळ्यांचं आता एकत्र बसून काल त्यांची प्रथमिक बैठक झाली त्यावेळेस त्याच्यामध्ये दोन मुद्दे होते एक म्हणजे शिवजयंतीची बैठक होती उद्याच्या तिथीप्रमाणे येणारी जी तिथीप्रमाणे शिवजयंती बाळासाहेब ठाकरे यांना अपेक्षित होती आदरणीय अटल बिहारी आणि या सर्व मंडळीला जो सातत्याने जो उपक्रम घ्यायचा नारंदगाव करणाली जो सातत्य ठेवून जो शिवजयंतीची कायम चालू ठेवलेली आहे त्यांचं तर मला कौतुक केलंच पाहिजे पण त्या त्यांनी हा पण विषय घेतला की आता निवडणूक पण आहेत लोकसभा विधानसभा संपल्या लोकसभेचा मूड वेगळा होता लोकांचा विधानसभेचा मूड वेगळा होता आणि राजकारणामध्ये हे सगळ्या गोष्टी दिसत तर होत राहतात त्यामुळे आता आपण त्या वर्षाच्या पकड करून किती एकमेकांत दूर राहायचं आम्ही एकमेकांसोबत काम केलेले आयुष्यामध्ये आपण एक म्हणजे साथी झालेत आम्ही सगळे एकमेकांचे साथी झालो आम्ही सगळे मंडळी आम्ही की एका एक प्लॅटफॉर्मवर यायचं म्हणजे मला पण आज प्लॅटफॉर्म नाही मी पण शिवसेना प्लॅटफॉर्मवर येतोय हिस्वत सगळी मंडळी शिवसेना प्लॅटफॉर्म आहे मला बाबूरावजीने सांगितलं आपण एकत्र काम पुरे काही हरकत नाही आणि मग आता ते आज चार वाजेपर्यंत त्यांची लिस्ट आयडेंटिफाय होईल शेवटी विचारल्याशिवाय कोणाला प्रवेश घेता येत नाही त्यामुळे ते सगळ्यांशी आपला सुसंवाद करतील आणि बाळासाहेब दामटांची जेव्हा हाकल म्हटले झाला तेव्हा बाळासाहेब म्हटले होते की आम्हाला शिवसेनेच्या विषयाचा आमदार हवा आहे या शिवकोखीला आणि तुम्ही आम्हाला ज्यांचं काम करायला सांगताय तर ते शिवसेनेच्या पथळीमध्ये तयार न झालेले व्यक्तिमत्व आहे त्यामुळं मला स्वतंत्र आहे मी माझं काम करेल मी शरद सरोना आमदार करेल आणि आमदार झालं मी त्यांना मातृश्री करेल पण त्यांचे त्यांची पण आत्मपट्टी झाली त्याच्यानंतर हे सगळं बोलल्यानंतर सुद्धा पण त्यामुळं मातोश्रीला जायचा काही विषय कोणाचा आला नाही त्याच्यामध्ये पण मातोश्री आम्हाला वंदली आहे आयुष्यभर आणि ती बाळासाहेबांची मातृश्री आपल्या सर्वांची मातोश्री आहे मातोश्रीबद्दल आम्हाला सर्व प्रचंड आधार आहे आपल्या सर्वांच्या महाराष्ट्राच्या बघा जिन एक गोष्ट सरोचा व्हॅल्यू कॅल्क्युलेट करता येणार नाही परंतु शिवनेचा व्हॅल्यू ह्या महाराष्ट्रामध्ये आणि शिवजन्मभूमीला अजूनपर्यंत म्हणजे जेवढी सरकार येतात आणि जातात ते छत्रपती शिवरायांच्या नावाने येतात प्रस्थापित होतात राज्य कारभार आम्ही शिवरायांच्या विचारणे करून असं म्हणतात पण शिवरायांच्या जन्माच्या ठिकाणाला अजूनपर्यंत मात्र मिळालं नाही हे ज्या वेळेला मी आधोरेखित केलं विधिमंडळामध्ये तेव्हा ती गोष्ट त्यांनी मान्य केली आणि ते म्हटले की पहिला टप्पा हा होऊन जाऊ त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण शिवनेरीला मंत्रिपद देऊ आता शरद सोरण यात म्हणजे नावाचा घटक आहे फक्त म्हणते शिवनेरीला सन्मान मिळाला असं मला खात्री आहे उद्याच्या दोन बाबू भाऊ तुमचं ठरलंय का मी नंतर बदल